महावितरणच्या अधिकाऱ्यांची आमदार रवीशेठ पाटील यांनी घेतली शाळा. महिनाभरावर गणपती महोत्सव येऊन ठेपलेला आहे. गणपती मूर्तींचं माहेरघर म्हणून पेण तालुक्याला जगभरात मान्यता आहे. परंतु विद्युत महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे गणपती कारखानदारासह नागरिक पुरते हैराण झालेत. याचाच विचार करून आमदार रवीशेठ पाटील यांनी प्रांत कार्यालयामध्ये महावितरण कंपनी अधिकाऱ्यांची व नागरिकांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन केले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. नागरिकांसोबत लोकप्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. त्यामध्ये जिल्हा परिषद माजी सभापती डी बी पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम गणेश मूर्तिकार श्रीकांत देवधर, नगरसेवक सौम्यर पेनकर, नगरसेवक संतोष पाटील, नगरसेवक अजय क्षीरसागर, राजकीय मंडळींमध्ये भाजप प्रमुख विजय पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, मसद सरपंच हरिश्चंद्र पाटील उपस्थित होते. व्यासपीठावर प्रांत अधिकारी प्रवीण पवार, पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, माननीय नगराध्यक्ष प्रीतम पाटील आणि महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता धनंजय बिकट उपस्थित होते. या बैठकीची सुरुवात जिते विभागापासून सुरू झाली आणि शेवट स्मार्ट मीटर बसविण्याविषयी झाली. पूर्ण चर्चेदरम्यान आमदार रवीशेठ पाटील यांनी प्रत्येक अधिकाऱ्यांची शाळा घेत गणपती अगोदर कशी कामं पूर्ण करता येतील याविषयी विचारणा केली. परंतु एक मराठीत म्हण आहे, गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. आमदार रवीशेठ पाटील हे पोट तिडकीनं अधिकाऱ्यांना सूचना करत होते, परंतु त्यांच्यावर काहीही फरक जाणवत नव्हता. अखेर नागरिक आक्रमक झाले आणि अधिकाऱ्यांचे कारनामे बाहेर काढण्यास सुरुवात केली. फक्त आणि फक्त ग्रामीण विभागाचे कनिष्ठ अभियंते संजय शिंदे यांच्याविषयी समाधान व्यक्त केले, तर इतर विभागांमध्ये नागरिकांच्या रोषाला अधिकाऱ्यांना सामोरं जावं लागलं. शासनाच्या एन एस सी आणि आर डी एस एस या दोन्ही योजनांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं पुन्हा एकदा आमदार रवीशेठ पाटील यांच्यासमोर नागरिकांच्या सांगण्यावरून सिद्ध झालं. आमदार रवीशेठ पाटील यांनी येत्या पंधरा दिवसात पूर्ण तालुक्याची वीज व्यवस्था सुरळीत करण्याची तंबी अधिकारी वर्गांना दिली आहे. तर शहरामध्ये येत्या दोन दिवसात विजेचा प्रश्न निकाली निघणार असल्याचा शब्द कनिष्ठ अभियंता मेश्राम आणि कनिष्ठ अभियंत्यांनी शेख यांनी दिला आहे. आज अधिकाऱ्यांची शाळा आमदार रवीशेठ पाटील यांनी घेतली खरी, परंतु काय सुधारणा होतात ह्या येणारा काळच ठरवेल.
राबवली गेली आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आरडीएसएस योजना म्हणजे काय, ते आपल्या ज्या लाईटी पोल कंडक्टर जे काय असतील किंवा त्यांचे डीओ वगैरे असतील काय असतील ते नवीन टाकायचे. हा टेंडर झाला, काम झालं असं दाखवलं गेलं, त्या ठेकेदाराला बिलं अदा झाली.
आता हा शेखर जो बोलतोय याच्यामध्ये आम्हाला उत्तर दिलं गेलं, त्यांच्या समोरच दिलं त्या अधिकाऱ्यांनी पाचपांडेंनी की सतरा किलोमीटर लाईन वडकलती शिर्की शिर्की बदललेली आहे.
सतरा किलोमीटर इकडे आहे.
ते त्याच्यावर मी साहेबांना बोललो होतो, सर सतरा त्याही चौकशी अधिकारी लावले, त्याचे चार चौकशी अधिकारी नेमलेले आहेत. आम्हाला दहा तारखेला उत्तर देणार होतं, त्यांनी सांगितलं की आम्हाला कामं होती, चला पावसाळ्यात कामं असतात. अजूनपर्यंत आम्हाला यांनी उत्तर दिलं नाही. आणि काय काय चौकशी केली आणि या अधिकाऱ्यांवर आणि त्या ठेकेदारावर काय कारवाई करते असं सांगा. कारण ही आरडीएस योजना वडकलपुरती मर्यादित नाहीये, पूर्ण पूर्ण तालुक्यात
त्याची चौकशी करा. ते जर फ्रॉड मध्ये सापडलं
चौकशी केली त्यांनी. त्यांनी काय काय चौकशी केली ते उत्तर मागा साहेब.
चौकशी केली का?
कच्चा माल कुठे टाकलाय आजपर्यंत उत्तर दिलं नाही. मी स्वतः जाऊन अलिबागला शूटिंग घेतली, तिथं काही नाही. मग सतरा किलोमीटर जर तुम्ही बदलताय आणि हे सांगतायत बदललं नाही, याचा अर्थ भ्रष्टाचार झालाय. त्यांनी निम- समिती नेमली, दोन वेळा आम्ही भेटायला गेलो. आज आमची कामं आहेत, आज काय पाऊस पडलाय, उद्या काय, हे फक्त गोड बोलतात आणि एक कागद पुढे करतात, बाकी काही नाही. आणि आपण मागं पाठ फिरवल्यावर हे टिंगल करतात, ही यांची परिस्थिती आहे.
साहेब साहेब आज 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 या एमएसईबी मुळे प्रत्येक गावातला लोकप्रतिनिधी, शहरातला लोकप्रतिनिधी शिव्या खातोय की आपण सत्तेत आहोत, आपण असताना जर का ही अवस्था असेल तर तुमचा उपयोग काय?
समजलं? हे बोलायला लावू नका तुम्ही फक्त.
सरळ सरळ व्हॉट्सअपवर बोलतायत ते. मग हे जे भ्रष्टाचारी अधिकारी जर का आपण असताना देखील आपल्या डोळ्याला अंधारात ठेवून, आपल्या सगळ्या लोकांना अंधारात ठेवून खोटी बिलं काढत असतील का या वायरी नवीन टाकल्यात म्हणून वगैरे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे साहेब. खरं तर विधान विधानसभेमध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे होता. पण साहेब पण साहेब
या आर डी एस एसच्या कामाबद्दल चौकशी समिती नेमलेली आहे अजून चार लोकांची, त्यांचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचा अहवाल आला की संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. जर दोषी आढळले तर संबंधितांवर कारवाई
कधी
साहेब कधी अहवाल येईल सांगा, कधी येईल सांगा, महिना झाला
करण्यात येईल. टाइम
महिना झाला निवेदन देऊन.
साहेब.
कुठेतरी म्हणजे डेली एक दिवस आड दोन विला.
डोलवीला.
आणि साहेब एक मिनिट, नाही नाही एक दिवस आड त्या शंकर मंदिर आहे शेटच्या इथंच आहे, हरिओम शेटच्या तिथेच आहे शंकर मंदिराजवळ. नेहमी काही प्रॉब्लेम झाला तरी आपलं वायरमॅनचा आलं शंकर मंदिराजवळ फॉल्ट झालं. का होतं साहेब माहिती आहे का? पंचायत समितीचे अधिकारी माझ्यावर टपलेले असतात, सरपंच सापडला मग लाईट गेली की मला पावसाळ्यात टँकर आणावे लागतात आणि लगेच पाठीवर बॉम्बाबॉम्ब होते. कुठेतरी बिल आलं की पंचायत समितीमधून हे होतं उत्तर अधिकाऱ्यांचं, सरपंच सापडला सापडला. मला कुठेतरी म्हणजे हे उत्तर मला द्यावे लागतात हो. याच्याप्रती कुठेतरी हे व्हायला पाहिजे. आणि दुसरं साहेब एक असं आहे की आमच्या डोलवी ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव केलेला आहे की सर्व जे वाडीवरचे आहेत त्यांची पाच सहा जणांची लाईट मीटर होती, ती त्यांना लाईट बिल भरताना आली. दोन वर्षापूर्वी त्यांचे डिस्कनेक्शन केलेलं आहे. आता त्यांना पूर्ण ग्रामपंचायत फंडातून मीटर पण देतो आम्ही आणि त्यांचं लाईट बिल पण पंधरा टक्केतून भरण्याचा आमचा ठराव ग्रामसभेत झालेला आहे. तर पण होतंय का आता त्यांचं कोणाचे चारशे रुपये बिल राहिलंय, कोणाचं आठशे राहिलंय, असे बिल राहिले दोन वर्षापासून. आता.
खासदार साहेब की कंपनीच्या बाहेर येऊ द्या, कारण कंप लाईट गेली तर किमान तीन तास येणं जाणं लागतंय, गेट पास काढणं लागतंय. दुसरी गोष्ट, वडखल सारखा सात आठ हजार लोकवस्तीचा गाव अधिक परप्रांतीय वेगळे, तिथं डीपी साठी तीन वर्ष त्यांची मागणी चालली, तर अद्याप काय डीपी डीपी त्यांना काय बसवून मिळत नाही किंवा देत नाही.
कोण आहे वडखळ?
आणि.